दगडी या गावातील श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्था तसेच प्रेमकांत फाउंडेशन ठाणे व प्रेमकांत दाता परिवार ठाणे यांच्या वतीने अकरा गावांमध्ये दीपावली निमित्ताने गोरगरीब आदिवासी बांधवांमध्ये दिवाळी फराळ साहित्य आणि कपडे वाटप करण्यात आले. गोरगरिबांची दिवाळी देखील सुखद व्हावी म्हणून या गोसेवा संस्था आणि फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरी केली व गेल्या तीन दिवसापासून हा कार्यक्रम त्यांनी राबवत दिवाळीच्या दिवशी देखील काही गावांमध्ये भेटवस्तू दिल्या. हा कार्यक्रम दिनांक एकवीस octomber मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता संपन्न झाला. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.
दगडी या गावात श्री सिद्धिविनायक गोसेवा संस्था आहे. या गोसेवा संस्थेचे अध्यक्ष विनायक सोनवणे व प्रेमकांत फाउंडेशन ठाणे आणि प्रेमकांत दाता परिवार ठाण्याच्या संचालिका जास्मिन परेश शहा यांनी संयुक्तपणे yawal तालुक्यातील अकरा गावात विविध आदिवासी वस्तीवर जाऊन गोरगरीब सोबत दिवाळी साजरी केली. गोरगरीब गरजूंना दिवाळीचे फरसाण, मिठाई तसेच कपड्यांचे वाटप करण्यात आले. गेल्या चार दिवसापासून हा कार्यक्रम सुरू होता, जो संपन्न झाला. दगडीसह sakali आदिवासी वस्ती, भवानीपेठ पाडा, खालकोट, आळावत, kingaon खुर्द, इचखेडा, शिरसाळ, वाघझिरा, kingaon बुद्रुक, मालोद व नायगाव या गावामध्ये संस्था आणि फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब आदिवासी कुटुंबांना दिवाळी भेट देण्यात आली.
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
प्रेमकांत फाउंडेशन ठाणे इथलचे हे आमच्या इथं मागच्या वर्षी पण आलेले होते. आम्हाला साड्या वाटप केले आणि फराळ वाटप केली, म्हणून आम्ही खूप आभार मानतो. आणि ह्या वर्षी पण आम्ही वाट बघत होतो, आम्ही वाटच बघत होतो, पण आले आता तर आम्हाला खूप आनंद आहे. खूप आभार मानतो आम्ही.
yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.